शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, जो राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. या शासन निर्णयानुसार पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून कोणत्याही शेतकऱ्याला पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम मिळव मिळवण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer I D असणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. बघा आता farmer I D म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय आहे ते. केंद्र शासनाच्या ॲग्रीस्टॅक या योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत हा शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer I D देण्यात येत आहे. या फार्मर I डीचे महत्त्व विशेष आहे, कारण पंधरा जुलै दोन हजार पंचवीस नंतर या ओळखपत्राशिवाय शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या नुकसान भरपाईची रक्कम मिळणार नाही. हा I D शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ जलद आणि परि परिणामकारकपणे मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. जाणून घ्या आता नुकसान भरपाई अनिवार्य काय का ठरणार आहे ते. मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकांच्या आणि शेतजमिनीच्या नुकसानीसाठी देण्यात येणाऱ्या आर्थिक मदतीसाठी आता हा farmer I D अनिवार्य करण्यात आला आहे. यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हे ओळखपत्र काढून घेणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांकडे हा क्रमांक नसेल त्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही, यांनी सर्वांची नोंद घ्यायची आहे. आता जाणून घ्या पंचनाम्यामध्ये farmer I D अनिवार्य का राहणार आहे ते. शासन निर्णयातील एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेती पिके नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने करण्यात येणाऱ्या पंचनाम्यामध्ये आता शेतकरी ओळखपत्र क्रमांकासाठी एक स्वतंत्र रखाना ठेवण्यात येणार आहे. या रखान्यामध्ये शेतकऱ्यांचा farmer I D नमूद करणे अनिवार्य असेल. यामुळे शेतकऱ्यांनी हा क्रमांक वेळीच काढून ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता डीबीटी मार्फत आर्थिक मदत कशी मिळवता येईल बघा. आता शासनाकडून शेतकऱ्यांना थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डीबीटी पद्धतीने आर्थिक मदत दिली जाते. या शासन निर्णयानुसार डीबीटी मार्फत मिळणाऱ्या आर्थिक मदतीसाठी farmer I D अनिवार्य आहे, अन्यथा शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित राहावे लागणार आहे. आता जाणून घ्या farmer I D कुठे काढावा लागतो तो. शेतकरी ओळखपत्र क्रमांक नसलेल्या शेतकऱ्यांनी तातडीने या ठिकाणी जाऊन farmer I D काढून घ्यावा, जसे सी एस सी सेंटर असेल किंवा आपले सरकार केंद्र. या केंद्रावर जाऊन आवश्यक कागदपत्रे सादर करून शेतकरी त्याचा ओळखपत्र क्रमांक प्राप्त करू शकतात. या शेतकरी ओळखपत्र क्रमांकामुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळणार आहेत, जसं की नुकसान भरपाईची रक्कम त्वरित मिळणार आहे, सरकारी योजनांचा लाभ सहज मिळेल, शेतकऱ्यांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध असेल, योजनांमध्ये पारदर्शकता येईल, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या आर्थिक लाभांवर नियंत्रण ठेवता येईल.
आता शेतकऱ्यांना आवाहन आहे, महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयानुसार सर्व शेतकऱ्यांनी त्यांचा शेतकरी आय ओळखपत्र क्रमांक लवकरात लवकर काढून घेण्याचे आवाहन केले आहे. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत ठरणार आहे. त्यानंतर farmer I D नसलेल्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळणार नाही. बघा, आता तुम्हाला या farmer I D काढण्यासाठी काय कागदपत्रे लागणार आहेत ते आवश्यक कागदपत्र असतील आधार कार्ड, जमिनीचा सातबारा, जमिनीचे आठ अचा उतारा, बँकेचे पासबुक, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईज असलेले फोटो. शेतकऱ्यांसाठी विशेष मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये असणार आहे. या शासन निर्णयामुळे काही शेतकऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी सरकारने विशेष मार्गदर्शन शिबिरे आयोजित करण्याचा निर्णय घेतला आहे. या शिबिरांमार्फत शेतकऱ्यांना farmer I D काढण्याबाबत मार्गदर्शन केले जाईल. तसेच या शिबिरांमध्ये शेतकऱ्यांना फार्मर I डीचे महत्त्व पटवून दे-, देखील दिले जाईल. आता तुम्हाला जर या संबंधित काही अडचणी येत असतील तर त्याचे निराकरण सुद्धा यामध्ये करून दिले जाईल. farmer I D काढताना काही अडचणी आल्यास शेतकरी स्थानिक कृषी विभागाशी संपर्क साधू शकतो. तसेच टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून अधिक माहिती घेऊ शकतात. शासनाच्या शासनाने शेतकऱ्यांना या बाबतीत पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. शेतकरी ओळखपत्रामुळे थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डी बी टी पद्धतीने अधिक पारदर्शकता येईल. शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट आर्थिक मदत जमा केली जाईल, ज्यामुळे भ्रष्टाचार आणि अनियमितता कमी होईल. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने घेतलेला हा निर्णय राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून farmer I D नसलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नसल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर त्याचा शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढण्याचे घेण्याचे आवाहन केले आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना योजनांचा लाभ जलद आणि पारदर्शक पद्धतीने मिळेल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांनी या शासन निर्णयाची गांभीर्याने दखल घेऊन आवश्यक कागदपत्रांसह नजीकच्या सी एस सी सेंटर किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन farmer I D काढावा. यामुळे भविष्यात होणाऱ्या अडचणी टाळता येतील आणि शासनाच्या विविध योजनांचा लाभ नि-, निर्विघ्नपणे घेता येईल. शेतकऱ्यांसाठी हा निर्णय आशावादी असा असला तरी शासनाने या बाबतीत शेतकऱ्यांना पुरेसे मार्गदर्शन आणि मदत करणे गरजेचे आहे. farmer I D काढण्या काढण्याच्या प्रक्रियेत कोणतीही अडचण येऊ नये यासाठी शासनाने योग्य ती व्यवस्था करावी अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.